Geo Marathi, ते धडक ते धडक.
अरे भगवे अमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
आमचे जीवाभावाचे मित्र, आमचं काळीज माननीय नितीन कांबळे उर्फ ND नाना यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट विटा शहर प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय बाबासाहेब चव्हाण, माननीय सागर सोनावणे, माननीय राहुल बाबा कांबळे, माननीय लखन ठोंबरे आणि नरवीर उमाजी नाईक युवक संघटना, विटा शहर.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. पारे येथील खून प्रकरणाचा पोलिसांकडून तपास सुरू असताना महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. प्रॉपर्टीच्या वादातूनच सुनेसह नातवंडांनी मिळून वृद्धेचा खून केल्याचे उघड झालंय. या प्रकरणी चिंचणी येथील मायलेकांना पोलिसांनी अटक केली आहे. 2 दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर या आरोपींना आज पुन्हा न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. खानापूर तालुक्यातील चिंचणी मंगरुळ येथील सखुबाई संभाजी निकम वय 80 यांचा घरगुती वादातून नातू आणि सुनेने खून केल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. ही घटना मंगळवार 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास पारे येथे घडली. या प्रकरणी संशयित आशिष सतीश निकम, संशयित रेणुका सतीश निकम, राहणार चिंचणी मंगरुळ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांच्यासह एक अल्पवयीन संशयित अशा तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेने खानापूर तालुका हादरून गेला आहे. या प्रकरणी मुलगी संगीता रामचंद्र साळुंखे, राहणार पारे यांनी फिर्याद दिली आहे.
याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की खानापूर तालुक्यातील चिंचणी मंगरूळ येथील रहिवासी सखुबाई निकम आणि त्यांच्या नातवंडांच्यात जमिनीच्या विषयातून वाद सुरू होता. त्यामुळे सखुबाई निकम या पारे येथील आपल्या मुलीकडे शिवामृत बिल्डिंगमध्ये राहण्यासाठी आल्या होत्या. त्यांचा मुलगा सतीश संभाजी निकम यांनी यांची निम्मी प्रॉपर्टी सतीश यांचा जावई कुणाल पाटील यांच्या नावावर करण्यासाठी सखुबाई यांची मुलगी संगीता यांनी त्यांच्या भावाला सतीश यांना सांगितले, असा संशय रेणुका आणि त्यांच्या मुलांना होता. त्याचा राग मनात धरून संशयितांनी 19 फेब्रुवारी रोजी पारे येथे साळुंखे यांच्या घरी जाऊन धमकी दिली होती, असे संगीता साळुंखे यांनी फिर्यादीत म्हटले आहे, असे पोलिसांनी सांगितले. यानंतर मंगळवार 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपींनी पारे येथे साळुंखे यांच्या घरी जाऊन सखुबाई संभाजी निकम यांचा टॉवेलने गळा आवळून त्यांना ठार मारले आहे, असे साळुंखे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. यानंतर पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या पथकाने घटनेची माहिती घेऊन संशयित आशिष सतीश निकम, संशयित रेणुका सतीश निकम यांच्यासह एक अल्पवयीन संशयित अशा तिघांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना आज गुरुवारपर्यंतची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. यानंतर आज पुन्हा या आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. एकूणच प्रॉपर्टीच्या विषयावरून माणुसकीला काळीमा फासलेल्या या घटनेमुळे परिसरात मात्र मोठी खळबळ उडाली आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.